नाशिक महानगरपालिका व प्रदूषण नियंत्रण मंडळाची संयुक्त आढावा बैठक संपन्न. महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत नाशिक शहरातील पर्यावरण सुधारणा, प्रदूषण नियंत्रण उपाययोजना आणि प्रलंबित प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. प्रदूषण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम, नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री आणि इतर संबंधित अधिकारी या बैठकीस उपस्थित होते. यावेळी महानगरपालिकेने शहरातील पर्यावरणासंदर्भातील संयुक्त कृती आराखडा सादर केला. तसेच शहरातील सध्याच्या पर्यावरण स्थितीबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांना अहवाल देण्यात आला. महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा बैठकीदरम्यान नाशिक शहरातील घनकचरा व्यवस्थापन, राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम, नद्यांचे प्रदूषण, बायोमेडिकल कचरा व्यवस्थापन यासंबंधी चर्चा करण्यात आली. उपायुक्त अजित निकत यांनी घनकचरा व्यवस्थापन आणि कचऱ्यापासून इंधन निर्मिती प्रकल्पाबाबत माहिती दिली. तसेच बांधकाम कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सहकार्याची गरज असल्याचे सांगण्यात आले. नंदिनी नदीच्या प्रदूषणाबाबत विशेष लक्ष देण्यात आले असून प्रस्तावित आणि सुरू असलेल्या मलनिस्सारण प्रकल्पांबाबत अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर यांनी सविस्तर माहिती दिली. महापालिकेच्या कार्याची प्रशंसा. नाशिक महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रणातील कार्याची प्रशंसा करताना अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी इतर महानगरपालिकांच्या तुलनेत नाशिकमध्ये चांगली कामे सुरू असल्याचे सांगितले. तसेच प्रलंबित प्रकल्पांसाठी निधी लवकर खर्च करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. कुंभमेळ्यासाठी विशेष तयारी. आयुक्त मनीषा खत्री यांनी आगामी कुंभमेळा आणि मागील दोन वर्षांपासून प्रलंबित निधीबाबत मागणी केली. यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रस्तावित प्रकल्प अहवाल सादर करण्यास सांगितले आणि निधी संदर्भात संपूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. बैठकीला उपस्थित मान्यवर. या बैठकीस नंदकुमार गुरव, सहसंचालक रवींद्र आंधळे, प्रादेशिक अधिकारी लिंबाजी भड, उपप्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड, तसेच महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपायुक्त नितीन पवार, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे राहुल बोबे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.